चर्मकार समाजाचा, चर्मकार समाजाचा. सर्वप्रथम मी या चर्मकार समाजासोबत जातीवाद करणाऱ्या या शिवसेना भाजप सरकारचा जाहीर निषेध करतो. या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा मी जाहीर चर्मकार समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. ज्या संत रविदास महामंडळामध्ये अनेक दिवसापासून आमचे कर्ज प्रकरण प्रलंबित आहे, त्या कर्ज प्रकरणांना अजून कर्ज वाटप झालेलं नाही आहे, हे आमची मागणी आहे. त्याच्यानंतर संत रविदास महाराजाच्या जयंतीच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याच्यानंतर संत रविदास चर्मकार समाजासाठी एक अध्ययन केंद्र सुरू झालं पाहिजे औरंगाबाद महाराष्ट्र लेवलचं, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर चर्मकार समाजाला ज्या जाचक अटी लावण्यात आलेल्या आहे, ज्या हिटलरशाही ज्या जाचक अटी लावण्यात आलेल्या आहे कर्ज मिळण्यासाठी, जामीनदाराची अट रद्द झाली पाहिजे, हमीपत्र वगैरे ह्या जाचक अटी रद्द झाल्या पाहिजे. ज्या मुद्रा लोनच्या धर्तीवर जे लोन दिलं जातं त्या धर्तीवर संत रविदास महामंडळाचं लोन दिलं पाहिजे आणि संत रविदास महामंडळाचं स्मारक एक तयार झालं पाहिजे, ही आमची शासनाकडे मागणी आहे. आणि शासन चर्मकार समाज मुंबईच्या कार्यालयात जातो, प्रत्येक कार्यालयामध्ये संत रविदास महामंडळाच्या कार्यालयात जातो. ते महामंडळ आमच्यासाठी आहे, ते महामंडळ आमच्या समाजासाठी आहे. तिथले जे ब्रिक्स इंडिया कंपनीचे कर्मचारी आहे ते चर्मकार समाजाला असभ्य वागणूक देतात, पोलिसांच्या धमक्या देतात, पोलिसांवर कारवाई करण्याचे नेहमीच धमक्या देतात. ते ब्रिक्स इंडिया कंपनी रद्द झाली पाहिजे आणि हे धमक्या देणारे जे कर्मचारी आहे हे निलंबित झाले पाहिजे आणि तात्काळ जेवढे कर्ज प्रकरणं मुंबईला प्रलंबित आहे त्या सर्व प्रकरणांना ताबडतोब कर्ज मंजुरी आणि कर्ज वाटप या सरकारनं दिलं पाहिजे. तरी ब्रिक्स या कंपनीला शासनानं कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. हे शासन, हे सरकार त्यांना आमच्या चर्मकार समाजावर गुन्हे दाखल करायला लावत आहे आणि या शासनाच्या आदेशानुसार हे कंपनीचे कर्मचारी आमच्या चर्मकार समाजावर अन्याय अत्याचार करतात, असभ्य वागणूक करतात आणि पोलिसांच्या धमक्या देतात. त्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण चालूच राहणार आहे. सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहे, त्यांनी या विषयामध्ये दखल घेतली पाहिजे आणि स्वतः ते जातीवाद करताय असं चर्मकार समाजाच्या वतीने आमचं सांगणं आहे.